भ्रष्ट भाजप सरकारचा, महायुती सरकारमधील भ्रष्ट भाजप सरकारचा आणि पवार अँड पवार, पवार आणि पवार या भ्रष्ट कंपनीचा एक घोटाळा महाराष्ट्रामध्ये उघडकीस आला आहे. पुणे येथील महारवतनाची जमीन, चाळीस एकराची महारवतनाची जमीनीचा की जी जमीन कोणत्याही प्रकारे त्या जमिनीचा जमिनीची खरेदी विक्री करता येत नाही, त्या महारवतनाच्या जमिनीचं कोणत्याही प्रकारचं हस्तांतरित करता येत नाही, कायद्यानं हस्ता हस्तांतरित करता येत नाही, महारवतनाची जमीन कायद्यानं खरेदी विक्री करता येत नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्या जमिनीचं महारवतीन वतनी जमिनीचं हस्तांतरित करता येत नाही. अशा जमीन की ज्याचं बाजार मूल्य, ज्या जमिनीचं महारवतनाच्या जमिनीचं बाजार मूल्य हे अठराशे कोटी आहे, म्हणजे अठराशे चार कोटी आहे. अशा अठराशे कोटी जमिनी जमिनी जमिनीचा व्यवहार केवळ तीनशे कोटी रुपयामध्ये करण्यात आला. अजित पवार यांचे चिरंजीव थोरला मुलगा पार्थ पवार यांनी ती महारवतनाची जमीन जी खरेदी करता येत नाही, विक्री करता येत नाही, हस्तांतरित करता येत नाही, ते अठराशे कोटी बाजार मूल्य असणारी जमीन केवळ तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केलेली आहे. शासकीय स्टॅम्प ड्युटी स्टॅम्प ड्युटी जवळपास एकवीस कोटी असताना शासकीय मुद्रांक फी म्हणजे स्टॅम्प ड्युटी त्या जमिनीचं एकवीस कोटी असताना केवळ पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवरती तो जमिनीचा खरेदी व्यवहार झालेला आहे. त्या घोटाळ्याची चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभर सुरू आहे. खरं तर सत्तर हजार कोटीचा सिंचनाचा घोटाळा करणारा महाघोटाळेबाज बाप पार्थ पवार यांचे वडील अजित पवार की ज्यांचा सत्तर हजार कोट घोटाळा सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा भाजप सरकारमध्ये सामील झाल्यामध्ये तो माफ झाला. म्हणजे सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा करणारे अजित पवार की ज्यांना जेलमध्ये टाकणार भाजप टाकायला निघाले होते, ते जेलमध्ये असायला पाहिजे होते, ते आज भाजप सरकारमध्ये सामील होऊन आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहतात. बघा काय चाललेलं आहे. आणि अशा महाघोटाळे बाप महाघोटाळे बाज बापाच्या मुलानं केलेला हा महारवतनी गो जमिनीचा हा जमिनी खरेदी व्यवहाराचा हा घोटाळा आहे.
त्याच्यामुळे ते काय आश्चर्य आणि नवल वाटण्याचं काय त्यात काही काम गरज नाही. आमची ह्यांची जी कोट्यावधी भ्रष्टाचाराच्या कोट्यावधी रुपयांची जी आकडं पाहिलं का नाही, सर्वसामान्य जनतेचं डोळं पांढरं होतंय हो. पण त्यांच्या दृष्टीनं हे अजितदादा पवारांच्या दृष्टीनं हे किरकोळ बाब आहे. सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारे अजितदादा पवाराच्या दृष्टीनं आपल्या मुला मुलाचा तीनशे कोटीचा जमिनी व्यवहार खरेदी बेकायदेशीर व्यवहार खरेदीचा घोटाळा हा किरकोळच म्हणजे पाच पन्नास शंभर रुपयेच्या व्यवहाराच्या त्या व्यवहार केल्यासारखा आहे. आपलं डोळं सर्वसामान्य लोकांचे डोळे ते पांढरे पांढरे होण्या त्यांचे कोट्यावधीचे आकडे पाहून, आणि तरी सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना आपल्या मुलाचा मुलाने केलेला घोटाळा माहीत नसावा, ही आश्चर्याची बाब आहे. ते म्हणतात की मला ह्या व्यवहाराशी काही माहीत नाही, माझा व्यवहाराशी काही संबंध नाही. अरे बाबा न अरे बाबा, जनतेला एवढं मूर्ख समजता? जनता एवढी दुधकुळी आहे? अरे तुमच्या आशीर्वादाशिवाय हे घोटाळा झाला कसा असेल? आपल्या मुलांना, अरे आम्ही केवळ आपल्या आमच्या सर्वसामान्य जनतेनं आपल्या मुलाला शे पाचशे नव्हे तर पाच पन्नास रुपये दिलं तर आपला मुलगा त्या पाच पन्नास रुपयाचं काय करतो याचा हिशोब बापाकडे असतो. आणि तुमच्या मुलानं तीनशे कोटीची बेकायदेशीर जमीन खरेदी केलं, तो घोटाळा, तो व्यवहार तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री असताना तुम्हाला माहीत नसावं, एवढं जनतेला येड्यात काढता काय? जनता एवढी दुधखुळी आहे काय? आणि म्हणून या संबंधानं मला म्हणा असं वाटतं, एक चित्रपट आहे, हिंदी चित्रपट, कादर खान आणि शक्ती कपूर शक्ती कपूरचा चित्रपट आहे बघा, बाप नंबरी बेटा दस नंबरी. काय चित्रपटाचं नाव आहे? बाप नंबरी बेटा दस नंबरी हा चित्रपट आहे. त्या चित्रपटाची मला आठवण आली. या बाप लेकाचा घोटाळा आणि एकमेकाला झाकून घेण्याची जी सत्तेच्या बळावर जी चाललेला झाकून घेण्याचा जो प्रकार महाराष्ट्र पाहतोय ना, त्यावरून ह्या चित्रपटाचं मला नावाचं आठवलं की बाप नंबरी बेटा दस नंबरी. काय बाप नंबरी बेटा दस नंबरी. आणि आतापर्यंत आम्ही त्या अजितदादांच्या सहकार्याने, त्यांच्या चाहत्यांनी, समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी घोषणा देतात. काय देतात? एकच वादा अजितदादा. देतात का नाही घोषणा? एकच वादा अजितदादा. आता त्या घोषणेत बदल करावी लागेल बाबानो. काय बदल करावा लागेल? एकच वादा अजितदादा, मोडून कायदा करू जमिनीचा सौदा. काय? एकच वादा अजितदादा, करू बेकायदेशीर जमिनीचा सौदा, असं म्हण म्हणावं लागेल आता. अरे आम्हाला या महाराष्ट्रामध्ये तुमच्या आशीर्वादा तुमच्या आशीर्वादाशिवाय त्या मुलानं घोटाळा केला कसा असेल? खरं तर अजितदादा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या आशीर्वादाशिवाय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठबळ आणि संरक्षणाशिवाय पार्थ पवाराने हा घोटाळा केलाच नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
आपला बाप असणाऱ्या मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आशीर्वाद आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठबळाशिवाय पार्थ पवारांनी ह्या महारवतनीच्या जमिनीचा बेकायदेशीर व्यवहार केला केलाच नाही, ते करू शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. अरे या आणि अजितदादा पवाराच्या पवार अजितदादा पवाराशिवाय म्हणजे आपल्या बापा तुमच्याशिवाय त्या मुलाकड पार्थ पवाराकडे एवढा पैसा आला कुठून हो? पार्थ पवाराचा उत्पन्नाचा स्रोत काय? तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय त्याच्याकडे एवढे तीनशे कोटी आले कुठून? त्याचा उत्पन्नाचा स्रोत काय? तुमच्याशिवायच त्याच्या तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या पाठबळाने, तुमच्यामुळे त्याच्याकडे एवढा कोट्यावधी संपत्ती आहे ना. शिवाय अजितदादा पवाराकडे पवारकडे सुद्धा एवढं संपत्ती येते कुठून? कोट्यावधी रुपयाची संपत्ती आली कुठून? अरे पवार आणि पवार कंपनीनं सत्तेचा गैरवापर करून सत्तेच्या बळावरतीच एवढी संपत्ती कमवली ना. आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या, भ्रष्ट राजकर्त्यांच्याकडं त्यांचा उत्पन्नाचा स्रोत काही नसताना किंवा कमी असताना सुद्धा त्याच्यापेक्षा हजारो पटीनं, कोट्यावधीनं हजारो कोटी रुपयांची मालमत्ता आणि संपत्ती त्यांच्याकडे येते कुठं, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. हे सुद्धा महाराष्ट्रापुढं आले पाहिजे. आणि आता ईडी काय राजकीय प्रभावाची पट्टी डोळ्याला बांधून आंधळी झाली का ईडी? खरं तर ईडीची सुद्धा आता चौकशी होणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. ईडीच्या अधिकाऱ्यांचीच आता चौकशी होणे गरजेचं आहे. सोयीची भूमिका घेता का? ज्यांची सत्ता त्याच्या बाजूने चौकशी करायची का? आणि सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट मंत्र्याच्या भ्रष्ट मंत्र्याच्या त्यांच्या नातलवान्याच्या मुलांच्या त्यांच्या नातेवाईकांच्या केलेली घोटाळा हे हजार लाख शेकडो हजार कोटीचा घोटाळा, हा जो घोटाळा होता आहे ते पाहत असताना ईडीच्या का डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. आम्ही की आम्ही एखादा साधा दाखला काढायचा सर्वसामान्य जनतेला, एखादा साधा उत्पन्नाचा जातीचा काय एखादा दाखला काढायचा शाळेसाठी असेल किंवा इतर कामासाठी असेल तर पाचशे हजार रुपयाचा स्टॅम्प लागतो. छोटीशा अर्ध्या गुंठाचा जर खरेदी व्यवहार करायचा असेल तरी सुद्धा त्याला हजार पाचशेच्या पेक्षा बी जास्त स्टॅम्प लागतो. एवढंच काय, साधा अर्ज आम्हाला जर द्यायचा असेल न्याय हक्क मागणीचा तरी सुद्धा त्याला पाच दहा रुपयाचं पोस्ट तिकीट लावायला लागतंय. पाच रुपये दहा रुपयाचं तिकीट लावल्याशिवाय आमचा अर्ज सरकारी दरबारामध्ये घेतला जात नाही, सरकारी कार्यालयामध्ये घेतला जात नाही. आणि तुम्ही एवढं एकवीस कोटीचा स्टॅम्प ड्युटी असताना पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी खरेदी करता. हा घोटाळा हा महाघोटाळा आहे. आणि हे आहे महाघोटाळा असताना ते पार्थ पवारांच्या आत्या आता धावून आल्या. बघा, सुप्रिया सुळे सुप्रियाताई सुळे ह्या धावून आले. ते म्हणतात की पार्थवर माझा विश्वास आहे, तो असं करणार नाही, तो असा व्यवहार करणार नाही. काय बघा, म्हणजे आपला तो बाबी आणि दुसऱ्याचं कार्ट असं आहे का सुप्रियाताई सुळे? तुमची भूमिका अशी आहे का राजकीय भूमिका? आणि म्हणजे सगळे हे सगळे एका माळेचे मणी आहेत. कधी जावं पण पाणी पवाराच्या वाप्यात कसं आलं पाहिजे, ही पवार घराण्याचं राजकारण आहे, लक्षात घ्या. जनतेला दाखवाय त्यांच्यामध्ये फूट आहे, त्यांचे दोन पक्ष आहे, पण परंतु त्यांच्या घरामध्ये खासदारकी आहे, उपमुख्यमंत्री आहे, आमदारकी आहे, हे सगळे जनतेच्या डोळ्यामध्ये पस धूळ टाकणारे हे पवार अँड पवार कंपनी आहे. आणि सुप्रियाताई सुळे सुद्धा काय धुतल्या धुतल्या तांदळावणी नाहीत. त्यांनी सुद्धा बारामतीमधील कितीतरी गोरगरिबांच्या जमिनी हडप केल्याचे आरोप आता आता होऊ लागलेले आहे. या घोटाळ्यावरून आणखी एक येऊ लागलेला आहे. सुप्रियाताई सुळे सुद्धा धुतल्या तांदळासारख्या नाहीत. त्यांनी सुद्धा सत्तेचा गैरवापर करून बारामतीमध्ये गोरगरिबांच्या जमिनी हडप केल्याचे आरोप आता आता होऊ लागलेले आहेत. आणि ह्या ज्या जमिनी सुप्रियाताई सुळेने हडप केल्या ते सुद्धा बापाच्याच आशीर्वादानं ना, म्हणजे शरद पवार यांच्याच आशीर्वादानंच त्या घोटाळा त्यांनी केलेला. आणि पुन्हा मग तीच तो चित्रपट मला आठवतोय, पुन्हा तीच त्या चित्रपटाचं नाव आठवत म्हणून मला असं वाटतं की बाप बाप नंबरी बेटा दस नंबरी, आता बाप नंबरी बेटी दस नंबरी, असं सुप्रियाताई सुळे तुमच्याही बाबतीत असंच म्हणावं लागेल. जसं पा पार्थ पवार आणि अजित पवार यांच्या बाबतीत जसं हे लागू पडतंय ना, तसं शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे यांच्या बाबतीत सुद्धा हेच म्हणावं लागेल. बाप नंबरी बेटा दस नंबरी, तसंच बाप नंबरी बेटी दस नंबरी असंच म्हणावं लागेल. की खरं म्हणजे महाराष्ट्र हा लुटारूंच्या, भ्रष्टाचारांच्या आणि बेमानीच्या, बेमान लोकांच्या ताब्यात आहे, लक्षात घ्या. आता महाराष्ट्राच्या राज्य मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी या संदर्भामध्ये चौकशी समिती नेमलेली आहे. त्याचं बी मला हसू येतं. त्या चौकशी समिती, अरे ज्यांनी सत्तर हजार कोटीचा आणि इतर भ्रष्ट लोकांना आपल्या पक्षात, आपल्या सरकारमध्ये सामील घेऊन पावन केलं. भाजप हा भ्रष्टाचाराची गटार गंगा आहे. अरे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कधी म्हणायचे, सत्ता दोन हजार चौदाला त्यांनी जनतेला अभिवचन दिले होते, ना खाऊंगा ना खाणे दूंगा. अरे भाजप सरकार जसं सत्तेमध्ये आलं आणि कधी नाही मिळलं गाठगाठ गिळलं अशा अवस्था त्यांची झालेली आहे. आणि म्हणून जी चौकशी समिती नेमलेली आहे त्यावरून मला एक उदाहरण आठवलं की देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू हे म्हणा म्हणाले होते जनतेला उद्देशून की भ्रष्टाचारवाल्यांना फाशी द्या. एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधान पंडित नेहरू, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू म्हणाले, देश भ्रष्टाचारवाल्यांना फाशी द्या. तिथं उपस्थित असलेले विनोबा भावे उठून म्हणाले की पंडितजी, ज्या भ्रष्टाचारवाल्यांना तुम्ही फाशी देण्यासाठी दोर आणाल तो दोर सुद्धा तुम्हाला भ्रष्टाचाराच्या बाजारातूनच विकत घ्यावं लागेल. हे त्यावेळचं जे उद्गार काढलं होतं ते आता किती खरं आहे प्रचेची प्रचिती भारतीय आणि महाराष्ट्रातील जनतेला येते. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू म्हणाले होते की भ्रष्टाचारवाल्यांना फाशी द्या, तर विनोबा भावे त्याबद्दल म्हणाले की पंडितजी, ज्या भ्रष्टाचारवाल्यांना तुम्ही फाशी देण्यासाठी दोर आणाल तो दोर सुद्धा तुम्हाला भ्रष्टाचाराच्या बाजारातूनच विकत घ्यावा लागेल. आणि मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली जी चौकशी समिती आहे, या भ्रष्टाचारवाल्यांना फाशी देणारा तो भ्रष्टाचाराच्या बाजारातूनच आणलेला दोर म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेली चौकशी कमी. अरे जे सरकार भ्रष्टाचारवाल्यांना सोबत घेऊन जे सरकार म्हणले त्या सरकाराच्या मुख्यमंत्र्यांनी नेमलेली चौकशी समिती कसं त्याच्यावरती विश्वास ठेवावा? म्हणून याची चौकशी झाली पाहिजे, याची न्यायालयीन चौकशी झाली चौकशी करावी अशा प्रकारची सुद्धा मागणी होत आहे. मी म्हणेल की आता माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली जरी चौकशी केली तरी सुद्धा न्यायालयच आता राजकीय प्रभावाखाली येऊन काम करायला लागलेलं आहे. याचाही बी अनुभव जनतेला जनता घेत आहे. त्यामुळं एका प्रामाणिक आणि इमानदार अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली, अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली चौकशी नेमावी. आणि माझं वैयक्तिक या माध्यमातून मी Prabuddha Sathe official YouTube चॅनलच्या माध्यमातून मी माझं वैयक्तिक भूमिका मत मांडतो आहे की आदरणीय सन्माननीय महाराष्ट्राच्या देशाच्या प्रशासकीय अधिकारी असणारे प्रामाणिक आणि कर्तव्य दक्ष आणि इमानदारी असणारे अधिकारी तुकाराम मुंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही पार्थ पवारांनी केलेल्या महारवतनीच्या जमीन घोटाळ्याची चौकशी व्हावी, तरच हे सत्य बाहेर येईल. मुख्यमंत्र्यांनी नेमलेली चौकशी समिती ही लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारीच बाब ठरेल, यात काही दुमत असणार नाही.